नमस्कार, shreeswamisamarth. Vastu Samadhanमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवीन घर खरेदी करत असताना किंवा नवीन घर बांधण्यासाठी कोणते वास्तू उपाय करावेत याची माहिती देणार आहे. घराचा आकार हा शक्य होईल तितका चौरस किंवा आयताकृती असावा. घराचा आकार हा एल, सी, यू, टी किंवा त्रिकोणासारखा आकार असेल तर असे घर खरेदी करू नका. घराचे केंद्रबिंदू किंवा ब्रह्मस्थान हे नेहमीच मोकळे असावे, विशेषतः घराचा मध्यबिंदू. जर ब्रह्मस्थान किंवा ईशान्य दिशेला शौचालय, पायऱ्या, सेप्टिक टँक, पाण्याची टाकी जर असेल तर असे घर विकत घेऊ नका. घराचे मुख्यद्वार जर घराच्या दक्षिणेकडे असेल तर तसे घर खरेदी करू नका. घराचे ब्रह्मस्थान किंवा अनेक उपदिशा जर घराच्या वास्तुक्षेत्राच्या बाहेर असतील तर असे घर खरेदी करू नका. याशिवाय घराजवळ कोणतेही मोठे मंदिर, हॉस्पिटल, स्मशानभूमी, रेल्वे स्टेशन, मार्केट इत्यादी नसावे. घराच्या समोर थेट रस्त्याचा जंक्शन नसावा. घराच्या किंवा प्लॉटच्या उत्तर, ईशान्य किंवा पूर्व दिशेला उंचवटा नसावा आणि जडपणा नसावा. हे काही सोपे वास्तू उपाय आहेत नवीन घर खरेदी करताना किंवा नवीन घर बांधताना. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून या उपयुक्त माहितीचा फायदा सर्वांनाच होईल. तसेच तुम्हाला काही क्वेरी किंवा प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत shreeswamisamarth, vastu samadhan आणि हॅपी लिव्हिंग.